काय म्हणतीस? नको.
होय.
काढणार ना?
होय की.
थट्टा करू नकोस.
मी नाही थट्टा करत तुमची, कशाला थट्टा करू?
गोड वाग, गोड वाग. आता तुझ्यावर अवलंबून आहे, तुझ्यावर अवलंबून आहे. भावाला नाही तर गणागोताला शानी आहेस की तू. आणि काढायची नाही, भाजी भाकरी करून टाकायचं नाही.
तर काय, आता यंदा बघतो आणि हे करतो.
तुझ्या आपदात कोण नाही नवरी?
आहेत ते.
मग शांत व्हा. थट्टा नाही, जोडून दे. तू कशी आली आहेस का नाही त्या घराला हे करून दे.
होय.
आता मला हे गोड वाटायला लागले खरं. चांगले केलीस त्याच्यावर नाही खरं. मोठ्या मोठ्याचं कुठं पडलं तर ते केलं, ते बी केले वाटत नाही केली आहेस.
नाही काय.
नाणी केली की.
केली आहे ती.
मोठी आहे.
मग असून दे, गोड आहे. हे बा, तुम्ही राहायला आला असाल, जुळीला असाल, माझ्या ओमक्यानं जुळीला बघायचं.
होय, केलं की, जुळवले.
न याच बघा येणार ना?
येणार की.
मी कशी बोलतो ते तुला सबोधर ऐक.
हां.
बड घरने पोकळ वासा, ऐकून घ्याचा प्रश्न माझा.
हां हां.
बोलू बोलू का?
बोला की.
20,000ची वाळू घेतली, ऐकून घ्या.
हां.
या याच्याबरोबर, कुणाबरोबर? गंगीच्या पोरग्याबरोबर.
हां.
झाली आता 10 वर्ष वीत आली, 5 वर्ष का 10 वर्ष वीतच आली म्हणायची, 5 वर्ष तरी झाली.
हं.
याचं घर सरळ केलं होतं.
हं.
कुणाचं? गंगीच्या पोरग्यानं.
हां.
दोघात का नाही तर वाळू स्वस्त, पंढरपूरची वाळू आली तिची.
हां हां.
मग ह्यानं 20,000ची घेतली, त्यानं 20,000ची घेतली.
हं.
40,000ची ती वाळू घेतली पंढरीची, बारकी देखणी पान. तो ढीग मारला असं दारात, ऐकून घ्या.
हं.
ईट घेतली 1000 का 2000.
हां.
दोन कलमं झाली. नदीतली वाळू बारीक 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 वाळू दोन टॉल्या आणून घेतल्या.
हं. हां.
दोन टॉल्या ही मग झाला माल एका जागी.
हं.
एका जागी माल झाला. मग बरा उच्च्या बाईनं गिलावा केला. घर जोत्या सोप्याचा अडीच हाताच्या भीती आहेत त्या.
हां हां.
साखणी घर ते माझं जोत्या सोप्याचं, ऐकून घ्या.
माहिती.
मग हेनो याच्या गळ्यात आता पेंड म्हणून त्या मग चुलतीनं चांगलं केलं.
हं. हं.
तिला मिळालं म्हणून तिनं नादालाच लागून चांगलं केलं.
ते काय चांगलं केलं. हं.
मग तुझा इकडं गिलावा ह्याच्यावरनं बिरून जाय रे, याचा जागा कोणाचा? ओंक्याचा. याच्यावरनं बिरून जाय, हाय का नाही? हाय का नाही?
हं.
मग ते घर का नाही, मी असं जोत्या सोप्याचं बांधलेलं आहे. ह्यो जोता, ह्यो जोता, ह्यो सोफा, मध घर आणि त्याच्या पाठीमागं सोफा.
हं. हं, हं.
झणझणीत घर ते आहे का नाही?
होय, होय.
मग त्याला गिलावा तो चुलती टाकते म्हणून तिच्याबरोबर करून घ्यायचा का नाही? ते हे टाकायचं, ते काय काय म्हणताय?
स्लॅब.
स्लॅब टाकायचं. उंचीचं घर आहे का नाही? उंचीचं घर आहे का नाही?
हाय की.
स्लॅब टाकायचं नाणी. दोन गाळ काढायचं, दोन आपल्या खपावाट.
होय.
मशी परा मोठं केले, वर मोकून चढायला बी येत नाही. त्या पायऱ्या बांधलेला आणि तीन खोल्या काढल्या. तीन खोल्या काढायची काय कारण?
काय नाहीच की, दोन तेवढ्याच बाहेर होत्या.
दोन काढायच्या का नाही? ते झाले. आणि ते ह्याला झाप जे बांधलाय का नाही ढोराला, गुढीपाडवा उभा केलाय का नाही, हिकडं जुडवी तिकडं न्यायचं का तिकडं ते केलंच ऊच. बरं, ते बी केले. त्याला पूजा कसली घालायची बाळा? भाट आला तर लिंब काढला तर आम्ही लिंब काढला. तुला काय दिवस चांगले येत नाहीत?
येतात.
खुल्ले येत नाहीत.
येतात.
तू भट राशिवड्याचा बनवून भट भटनी भाट भाट ऐकून घ्या. त्या पोरगीला सांगायची, त्या तिजीला सांगायची. आणि तू पूजा घालून संतवाणी ते थंडूसा करायचा का नाही त्या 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 याचा झापाचा ते घरच म्हणायचं आता काय.
होय. हम्म, हम्म. घरच किती मोठं ते बारकं तिकडं झाप आहे.
लिंब काढलाय, दहा किंड मंदरभर प्रसाद घेऊन केलाय आणि बाट सांगितलाय. मग गडबडीनं पूजा घातली. आणि बरं घातलीस ती घातलीस, माझी सुमी नाही.
हा.
तिची पोरगी आली ती साळा तेव्हा ह्या भाटाला रे भाटा भाट तू भाट ऐकून घ्या, थोडीशी परत नाही बाया, तुला शिस्ती सांगतो गोडवानी आज गाठपाटात मग हे बघा.
माहिती आहे, माहिती आहे.
मग घातली पूजा, एवढं वंजळभर प्रसाद केलाय. माळातनं गोंधळ केला. त्याला पूजेला सगळं सामान लागतं, वासाचा धनी सत्यनारायण तो माणूस पाहिजे नाही. पण घातलीस तर घातलीस, येदोळपासून मोहर घातली ती. सगळं भागल्या देवपूजेला लागली. मग घातली घातली, पोरगी तेवढी आलेली होती. माझी सुमी नाही, मी नाही. आणि ती पूजा घातली. मग तो भट काय कसला बी असू दे.
होय.
मग तो म्हणला पूजा झाली. मग पूजा म्हणला आता उतरीत नाही, सकाळी येतो म्हणला तो दसऱ्या. आताच लगेच उतरायची कधी?
नाही.
सकाळी उतरूया. आणि तो काय म्हणला, वडिलांच्या पाया पडून घ्या. घ्या म्हणला रे पाया पडून. मग पुटवायच्या पुटवायच्या म्हाताऱ्याच्या पडली नाही. आणि मी अशी उभा राहिलो ती आरती कराय. भट म्हणतोय पाया पडून घ्या. चुकून पडली नाही ती मोमच्या आई.
नाही.
माझ्या पडली नव, लय कठीण आहे बाई.
का पडाय पाहिजे?
एवढं राजवाट 17 वर्ष नांदून छान माझं मागं पाडलंय तिनं.
अरे.
पाडले का नाही? बडाबुडचीनं कशी काय असं ना जुडीवर आहे त्योच ईशा तेच ये.
तिनं जुळवीत नेलं त्याच्या चौथा इथं जुळवायचं का नाही?
होय.
आणतोय माल उसना देतोय, आणतोय माल उसना देतोय, माल आणतोय, माल उसना देतोय. आणि खुळं झाले, खुळं झाले, फटफटा गळ्यात घातलाय. पोरं म्हणे ती तर तुला एवढ्या किमतीला नको, आम्ही 10,000 त्यात कमी करतो, 5,000 कमी करतो, तू याला घेऊन कसं घेतला. झालं. ते झाले आणि ते आता पोझिशन करायचं शिकलाय.
कोण?
मला ती माणसं सांगितली, कोणतरी सांगितलं, कळलंय मला. तुझं शेत का नाही 1.5 एकर रान आहे, तुला शेरच घेऊन दिलाय, तुला ते घर दिलंय, तू आता कामाला जात, तुझ्या आईने तुनं तो संसार कसा कसा करायचा?
हा हा होय. चांगला करायला पाहिजे.
करायचा का नाही? ती आई म्हणणारी तोंडात वाट घालून वर्षाला <laughs> लागवड पाणी माणसं लागतात, होय का नाही?
होय.
मग मी म्हणतो 10 गेलं आणि 5 उरलं. उरलं का नाही?
उरलं की.
मग वाडी दिली झाली ना ना हिची रिनाची मोती आहे. फिरीत फिरीत म्हशी भरायची कशाला मोठं करायचं?
हा, बरोबर आहे.
आपल्या लाईनीनच करायचं आणि ते खुल्लं करायचं का नाही? चूल करता डेरा झाला, सोसायटी वाढली, लाईट बिल वाढलं, सगळं वाढलं तर हो.
सगळं वाढलंच की आता काय सगळं.
मग त्यात नादच दिला नाही.
हो.
आणि मोठापणाने खोटापणा करायला लागला ते पोरग. संसार सगळा पाक घालवला बघ.
अरा अरा.
घालवला. आणि मला आता का नाही माझं शेत 0.75 एकर होतं का नाही बाळा?
हा हा
तुम्हाला शेताचे पैसे केवढे मिळतात?
ऋण यांचं सगळं भागवलं. याची 1.5 एकर लहान शेरच घेऊन दिल्या. ऋण होतं 60-70 माझ्याविषयी, 60-70 तवा ऋण होतं. म्हणजे 20-25 वर्षाची गोष्ट सांगतो. हे चौथी राहील का नाही? म्हातारा का म्हणे चौथं तू राहू नको.
बरोबर.
आता सुमीचं लगीन झाले, सुमीला दोन पोरं झाले. तान्याचं भीम्याचं लगीन झाले, भीम्याला दोन पोरं झाले. आता तान्याचं लगीन झाले, त्याला दोन मुलं होऊन द्या. बाई आता सगळं संसार जुळलाय.
हा हा
आणि मग राहावाच होतं, कोणाची कचकच नाही.
होय. नाहीच की हा.
त्या माझ्या त्या बायकोनं गव्हात कापायला नेली तिकडं त्या राजवड्याला आणि तिनं शिकवलं बाजू काढ म्हणून.
हा हा
कुणाचं काय म्हणणं नव्हतं, चवडलं नव्हतं.
बरोबर आहे.
बाजू काढलीस, काढलीस ती काढलीस, होय नाही? मग आता आम्ही वडीसवर निजलाव नाही बाळा.
का? हा, ते हे झालं.
इस्कूट झाला म्हणून.
इस्कूट झाला.
तान्याला दोन पोरं होया पाहिजे होती. आणि कुणाचं भांडण नाही, तंडण नाही.
हा हा
एका जागी हाताला चालल्या, आत्ताच झोपून रिकामी झालो या संसार, कुणाची कचकच नाही. आणि काढ यातनं तुझा नवरा यो असला, म्हातारपणीचा नवरा यो तुझा असला आणि बाई याला दोन मुलं होऊन त्यातली एक जागी काढा. ऐकलं नाही.
8 रोज का नाही तांदूळ पीठ नेऊन करायची. तान्या काय करायचं, ती रानात गेली की इकडं आणून ठेवायचा, इकडं आणून ठेवायचा. 8 दिवस तिनं गमत केली. मग नानगीच काय म्हणली, अगं बाई म्हणते तुझी हळद निघाय नाही.
हा हा हा
आणि सवतं कुणाचं कुणाचं भांडण नाही तंडा नाही, ही बाजू का अशी काढायला लागली. मग ती 8 रोज का नाही तिनं काय करायचं, पिठाचं पीठ न्यायचं, तांदूळ न्यायचं, घागऱ्या दोन न्यायच्या, दोन चुली होती आई ती आणि ही याची यो नवरा घरात आणि ते दोन पोराचं जेवण या आपली भाकरी बांधून असं 8 दिवस ठरवलं ते. मग बारकीच काय म्हणायला लागली, तिचा प्रकाश पडला तिला. ती म्हणजे तिच्या मनात सौत राहत आहे म्हणून ही अशी करते. तर मी म्हणतो तुझ्या अजून हळद बी निघाय नाही मग आणि तर चौथं कुणावर राहते आणि कोणाचं भांडण आणि अशी का करते या?
आता लगेच कशाला हा.
तर नाही म्हणली, सौत राहायचं आमचं म्हणते दळाव कांदा नेऊन खाऊन दे आणि ते 5 रुपये घेते साडे पगार होता तो घेऊन दे. ती म्हणायला लागली. अगं म्हणलं तुला तरी कसं दिसते ना, आमच्या बाला बी दखल नाही म्हणजे बाई, मी आता माझ्या भावकीचं संसार चांगलं झालंय सगळं आणि तुला दोन मुलं होईस तर चौथं राहायचं ते चौथंच राहायचं आहे.
होय.
म्हातारा काय म्हणला, ए बाई एकदा गळ्यात संसार जर पडला तर जन्मचा पडला.
होय.
तू यातनं चार्जी काढ.
बरोबर.
ऐकलं नाही, राहिली. मग दिलं वाटून वाटून दिलं.
हा हा
शाक 1.5 एकर दिलं, भांड्याचा तीन वाटण्या केल्या, तर त्या वाटला सवाखंडीचा ते भात तीन जागी केलं. आणि बारकी काय मात्र म्हणायला लागली, बघ हे बघ भांड्याच्या बी तीन करा, भाताच्या बी तीन करा आणि शेताच्या बी तीन करायच्या म्हणली.
होय काय? हा हा.
मग शानीच का नाही ती पोरगी, शानीच का नाही?
शानीच की.
मग हा काय म्हणतो, मी म्हणतो तीन वाटण्या कुणाची करती हे दोघं भाऊने या घरात अशीच बसलो या अशीच पुढा करू. आणि मग पंच कोण बाळा, माझ्या भावाला एक सांगितला, तुम्ही पोर ठेवत आहे माझा भाऊ. भाऊ आणि ऑफिसातला बाल्या यो यो बाल्या बाल्या तो गेला तो आई गाडीत होता आणि त्याचा वाया आणि दादा पटकवाला आमचा तो आणि तिचा मेवना आणि नाम्या नाम्या नवऱ्या आणि त्याचा नाम्या दत्तुबा होता.
हा, माहित आहे.
मग तो सगळा माझा संसार का नाही त्या मध घरात का नाही काढली. भावानं दुरी सकट काढलं, चराटा सकट सगळं काढलं. आणि तीन गुत्त्या काढलं एक जागी. तीन गुत्त्या भांड्याच्या बी मांडल्या, तीन गुत्त्या भाताच्या बी मांडल्या आणि तीन गुत्त्या शेताच्या बी केल्या.
नव्हा, तेव्हा दिनकर अण्णा नव्हता सरपंच?
होता की नाही, त्याला बनवाय नव्हता, त्याला बनवाय नव्हता. होता की तो होता, होता होता, होता की. आता 20 वर्षाची गोष्ट म्हणजे त्याला झाली 10 वर्ष म्हणून.
मग सगळं वाटून दिलं सांग.
मग वाटून दिलं. मी म्हणतो या कुणाच वाट अशा वाटण्या करायला लागल्या, लट पोटलो. अशी धडकी भरली मला. आणि तुझ्या झाल्याच्या तोंडाकडे बघितलं की गळाला पाणी येत.
हम्म, हम्म.
लट बोललोच रे, माहिती नाही.
माहिती नाही त्यावेळी.
असं आणि काय म्हणून राहायचं, कुणाचं कचकच नाही, हे नाही. आणि हिनं बाजू काढली ओमच्याच्या आईनं.
हम्म,
काढलीस ती काढलीस, काढलीस ती काढलीस, दिलं.
हम्म.
मग बराबरचीनं मग 300 माझ्या शेतावर बसत, 1500 रुपये मी गोळा केला, ऐकून घे.
हम्म.
तिथंच भाऊ आला आणि म्हणला का 300च कशाला मामा तुम्हाला, 200च बाद झालं. मग 500 रुपये ठेवलं गाडग्यात. भीम्यानं पाकच खाऊन टाकलं.
सपवलं.
झालं. बरं, ती ती सगळी गोष्ट एवढी सांगायची नाही.
नाही.
ऐकून नाही. आता मासा गोळा झाला.
होय.
मग तू मागितला म्हणून तुला संसार म्या दिला.
बरोबर.
दिला का नाही?
दिला की, मागितला.
मग तान्याच्या बायकून तोच संसार. तिनं कसा जुळविला आता?
आता जुळलं नाही व्यवस्थित.
आणि तू का जुळविनास? तू का जुळविनास?
माग पडले. माग झालेत.
नाही, हाय त्याला बी जुळविनास का तू? माझं म्हणणं आहे. बर, मग झालं आता हे काढलंच हीच वर्ष. आणि झालं 5-6 वर्ष का नाही, 5-6 वर्ष का 10 वर्ष झाली.
हा, 10 वर्ष झाली होय.
अर्जुना झाला. अर्जुना का नाही, अर्जुनाला आम्ही शेत लावलं. आम्ही शेत ते सांभाळलं एकरभर रान. ऐकून घे, माझ्या वाटणीचं.
हम्म, हम्म.
आम्ही त्यावर सुपडीवर सरी इकडं नाही का 100 रुपये त्यावर काढलं नाही. डोंगराला आम्ही जायचा पडे 25 वर्ष मी डोंगर केलाय. मग डोंगराला इष्टी येते हो या मूर्तीची.
यल्लामाचा डोंगर.
हां. तेव्हा 100 रुपये नुसतं भरायला लागत.
कुठं नुसतं गाडीला?
गाडीला.
आणि आता 1500, 2000.
60 वर्षाची, 50 वर्षाची गोष्ट सांगतोय मी आता.
तवाची 100 रुपये होते.
बसत इष्टीला 80 रुपये, मग 100 रुपये बसत इष्टीला.
आयो.
तर
मग सगळं मिळून होतं गावातलं ते. आता तुम्ही मान पोरं आम्ही सगळी जुळून इष्टी तिथं येते.
होय.
इलूबाईच्या त्यापाशी येते.
हा, सगळी,
आणि आम्ही जायतो ही जना का ती सगळी सर्वांना तुमच्या सगळी महारोड्यातली ही सगळी आम्ही जुळवून इष्टीन जायचा.
हां. हां. हां, हां.
आणि काय फसाकलं ती देऊळ बांधलं का नाही, हे देऊळ लामाचं बांधलं का नाही.
हां, हां.
मग ते सर्वांना काय म्हणला, आता बांधलं सारखे बांधलं, मी गावचा जोगती आहे, बाळ जोगती आहे, तुला शहाणी गोष्ट सांगतो.
हं. हं, बरं. हं.
तो म्हटला बांधलं चांगलं झालं, माझ्याच गुणानं बांधले आणि मी बाळपणीचा जोगती वगैरे.
हां. हां. झोपते.
मग त्याला तू ह्याचा धाचा भला म्हणजे तो कीर्तन जागरणाला जायचा, ऐकून घ्या.
हं. हां.
मग तू तुमची जात भाई, नाहीतर आम्ही मग कुरवाडीचं म्हणा जुळून ते देऊळ झालं,
हं. हं. हां.
ते देऊळ झालं याचं वय.
देऊळ झालं ते रेणुकाचं. हं.
मग त्याला का नाही एका शब्दात बोलवायचं का नाही?
बोलवाय पाहिजे तर.
आणि श्यामा श्यामा नारचा.
न ना थांब, बोलवायचं का नाही?
बोलवाय पाहिजे तर.
न पूजेला त्या बोलवायचं का नाही?
बोलवाय पाहिजे त्यासनी. बोलवाय पाहिजे की.
मग त्याला आम्ही ना आता तूच तुझ्यावरच घे, आधी तू इथं बस म्हणून मी बसलो नाही जा तिकडे म्हणलाच म्हणजे माझा मन फाटायचंच ना.
पूजेला बोलवाय पाहिजे. हं. होय. मग काय माणसाचं काय राहिलं? माणुसकीच नाही मग.
ना रीत सांगतो. मग तो श्रावणाला बोलील नाही म्हणून ते सर्वांना हे केला. मला म्हणला एका शब्दात मी बाळ दुखते असून आमचं तुमचं भांडण कसं होतं, मला बोलिलं नाही म्हणून तो त्यानं मनात तीच घेतली सर्वांना.
हं, रुस हे झालं.
आणि इष्टी करून निहिता फुलावाने आणि फुलावाने आणून घालिता होता का नाही चांगला होता का नाही गावाचा भला.
हं, होय. टाकेल. होय.
ते माझं ती कुरवाडी नाही तर ते कुस्ती मार मार असा म्हणता
नाही.
नाही, नाही. चांगला होता.
आणि आता
आता पसाकलं की एकाचं तोंड एकीकडे. खरं पहिली रीत सोडाय नाही आम्ही.
नाही.
आता 32 वर्ष डोंगर करतो का नाही वरल्या गलीत.
हं.
आता तू बी देवच आणि ते बी देवच.
होय, होय. हं.
आणि सुट्ट झालं होऊन दे की तुमचं का नाही सुट्ट झालं होऊन दे, त्याच्याबद्दल बी काय नाही.
होय. हं.
खरं देव योग होतो ना,
देव काय एकच हो. सगळे देव एकच.
निंदा करायची नाही. आता तुमची पार्टी तुम्हाला तिकडे झाली निवदाचं करा, इकडे पार्टी झाली त्यांची ती निवदात, रीतीला रीतच करायला पाहिजे का नको?
नाही, नाही. हं.
का तिकडे त्यानं काय भलं केलं नाही गावाचं?
होय, करायला पाहिजे.
होय काय केलं नाही, नावं ठेवायची काय गरज नाही.
काय माहीत आता. केलं की.
त्या सर्वांना त्याला कुरवाडी बी सारखा, चांबार बी सारखा, 12 जाती त्याला पोटात घेतला आणि कसं कसं सांभाळलं देव बसल्यापासून
हां, केलंय चांगलं करून.
होय.
गावाला या सांगितलं आणलं का नाही?
होय. आणलं की.
आणि त्याला नाव.